शाले आठवणी या चॅनल मध्ये आपले स्वागत आहे आज आपण बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील एक वरदान हा पाठ घेणार आहोत एका टेकडीच्या उतारावर काही ओंडके पडले होते बाजूला मुले खेळत होती खेळता खेळता एक मुलगा ओंडक्यावर चढला त्याच्या पायाने ओंडका फिरला आणि उतारावरून गडगडत जाऊ लागला गंमत वाटून मुलाने दुसरा ओंडका सोडून दिला तोही ओंडका गडगडत गेला मग इतर मुलेही ओंडके लोटू लागली एका मागून एक ओंडके खाली जाऊ लागले टाळ्या पिटीत ती ओरडू लागली ओंडक्याचे चाक झाले माझा जन्म झाला या खेळातून माझा जन्म झाला पण जन्मताच मी कामाला लागलो देवळे बांधण्यास शिळा वाहू लागलो एक एक शिळा हत्ती एवढी असे आडव्या ओंडक्यावर शिळा चढवून सरकवीत नेत शिळा पुढे सरकली की मागचा ओंडका मोकळा होईल तो पुढे आणून शिळा आणखी पुढे सरकवित असे करीत करीत वाटेल तेवढी मोठी शिळा दूरवर नेता येत असे हळूहळू ओंडक्यांचा ओबड आकार मी टाकून दिला मी सुबक वाटोळा झालो लोक मला चाक म्हणू लागले माझ्यामुळे गाडीची कल्पना सुचली बैलगाडी तयार झाली ती भरभर धावू लागली लोक लांब लांबच्या यात्रा करू लागले धान्याची वाहतूक होऊ लागली, लागली। कुणी माझ्यावर कविता केल्या सूर्याला सुद्धा माझे नाव दिले लोक म्हणू लागले सूर्य हा चाक आहे त्याला बारा आरे आहेत फिरत नाही ते चाक कसले ही मन तुम्हाला ठाऊ काही ना अशा काही मनी माझ्यावर तयार झाल्या आधी होतो मी लाकडाचा नंतर झालो मी लोखंडाचा मी कणखर झालो सायकली मोटारी आगगाड्या माझ्यामुळे धावू लागल्या लोकांचे दूरदूरचे प्रवास थोड्या वेळात होऊ लागले मुलांना तुम्ही सायकलीवर बसून सहलीला जाता मोटारीत बसून लांब आगगाडी कशी बरे धावली असती आगबोटी ही माझ्यामुळे चालतात विमाने माझ्यामुळे उडतात माझ्यामुळे परदेशाचे प्रवास देखील थोड्या वेळात होतात जेव्हा पाणी गावात शिरते व माणसे महापुरात अडकून असतात अशा वेळी माझ्यामुळे उडणारे विमानच त्यांना अन्न पोहोचवते पण मी फक्त प्रवासासाठीच मदत करतो असे नाही माझ्यामुळे आडातील पाणी भरभर शेंता येते कुंभार गाडगी मडकी कशी तयार करतो हे तुम्ही कधी पाहिले आहे का मला जागच्या जागी तो फिरवतो माझ्यावर मधोमध मद ओली माती ठेवतो व तिला हवा तसा आकार देतो घड्याळजीकडे कधी उघडलेले घड्याळ पाहिले आहे काय तिथे आम्ही हातात हात घालून जागच्या जागी फिरतो एकमेकांना मदत करतो घाई नाही कि कुरकुर नाही टिक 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 शाळेला उशीर होऊ नये म्हणून घड्याळ तुम्हाला अचूक वेळ सांगते इंजिन मध्ये देखील मी जागच्या जागी फिरतो पण तेव्हा मी शक्तीपूर्वत असतो माझ्या शक्तीवर दुसरी यंत्रे काम करतात एक यंत्र लाकडे कापते दुसरे यंत्र खेळणी तयार करते तिसरे यंत्र भांडी बनवते चौथे पंप हलवून शेतात पाणी देते पाचवे वीज तयार करून घरोघरी प्रकाश देते आणखी किती यंत्रांबद्दल सांगू घरोघरी मी आहेच तुमच्या शिवनाचे यंत्र मीच चालवतो त्यावर तुमची आई तुमचे कपडे शिवते पूर्वी ती हाताने कपडे शिवत असे एक कपडा शिवायला तेव्हा कितीतरी दिवस लागत शिवून शिवून तुमच्या आईची बोटेही दुखू लागत पाठ एक कपडा शिवायला तिला तासही लागत नाही माझे आकार तरी किती घड्याळावर तर मी नखा यंत्रात माझा आकार खूप मोठा असतो मी घड्याळात कागदासारखा चपटा होतो तर रस्त्यावर अगडबंब बनून खडी दाबतो कधी भिरभिरे होऊन मुलांबरोबर धावतो तर कधी चरका बनून सूत कापतो मी नसेन तर तुम्हाला लांब लांब जाता येणार नाही तुमची यंत्रे चालणार नाहीत ओझे वाहून न्यायला तुमची खूपच शक्ती खर्ची पडेल फार काय तुम्हाला जगणेच कठीण होऊन बसेल पण मी आहे ना मानवाची सेवा करायला मला गाडीला लावत किंवा घड्याळात ठेवत मी फिरत राहणार काम करीत राहणार हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला ला सबस्क्राईब करायला विसरू नका